नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. कलकत्ता येथे पश्चिम बंगाल शासनाची उर्दू अकॅडमी, या अकॅडमीनं 31 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर असा 4 दिवसाचा एक मुशायरा आयोजित केला होता. मुशायरा म्हणजे साधारणतः उर्दू कवितांचं वाचन असतं, त्याच्यामध्ये कवाल्या होतात, त्याच्यामध्ये उर्दू साहित्यावर चर्चा होते. असा हा उर्दू साहित्याशी संबंधित असा हा मुशायऱ्याचा कार्यक्रम होतो. या मुशायऱ्याला विषय होता हिंदी सिनेमा में उर्दू का किरदार, हिंदी सिनेमात उर्दूचं स्थान. आणि त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येणार होते प्रसिद्ध सिने लेखक, पटकथा लेखक हे जावेद अख्तर हे त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून येणार होते. पण जावेद अख्तर येणार म्हणून काही कट्टर मुस्लिम संघटनांनी त्याला विरोध केला आणि म्हणून हा कार्यक्रम रद्द करावा लागला. जमाते उलेमा ए हिंद ही संघटना आणि वाहियात फाउंडेशन या दोन संघटनांनी जावेद अख्तर येणार त्याला विरोध केला होता. त्यांचं म्हणणं असं की जावेद अख्तर हे धर्माच्या आणि देवाच्या विरोधात बोलतात, धर्माची टीका करतात, त्यामुळे जावेद अख्तर ज्या कार्यक्रमाला येणार असतील तो कार्यक्रम होता कामा नये, नाहीतर आम्ही निदर्शनं करू, कार्यक्रम होऊन देणार नाही. आणि पश्चिम बंगाल सरकारनं या धर्मांध मागण्यांच्या समोर मान झुकवली आणि हा मुशायरा रद्द केला. या मुशायऱ्यामध्ये काही हिंदी सिनेमे ज्याच्यामध्ये उर्दूची प्रचुरता असेल तेही दाखवणार होते. मग त्याच्यामध्ये मुघल आझम, कागज के फूल, प्यासा, उमराव जान या सिनेमातली चित्र, पोस्टर्स अशी त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी सजावट करण्यासाठी लावली होती. पाकिजाची चित्र मात्र त्याच्यात नव्हती, ती का नव्हती हे समजायला मार्ग नाही, पण असो, तो आजचा आपला विषय नाही.
आता जावेद अख्तर हे स्वतःला नास्तिक म्हणतात की मी नास्तिक आहे, मी निरीश्वरवादी आहे. पण यांचा नास्तिकवाद सुद्धा, नास्तिकता देखील किती खोल आहे, त्यांची विचारसरणी कशी आहे हे काही उदाहरणांवरनं आपल्याला लक्षात येतं. त्यांनी लिहिलेल्या सिनेमांच्या पटकथा कथांमध्ये दीवार नावाचा एक सिनेमा आहे. या दीवार नावाच्या सिनेमामध्ये प्रमुख भूमिका वठवले अमिताभ बच्चन यांनी. त्यांच्यावर भरपूर अन्याय झालेला आहे. बंदरांमध्ये होणारी गुंडगिरी, हप्तेगिरी, त्याच्या विरुद्ध त्यातली युनियनबाजी, त्याच्या विरुद्ध अमिताभ बच्चन उभा राहतो. मग त्याला कोणीतरी मंदिरात जायला सांगतं. हा मंदिरात जायला नकार देतो, देव नाकारतो की देव आपली रक्षा वगैरे काही करत नाही, मला माझं युद्ध स्वतःच खेळावं लागेल. इथपर्यंत ठीक आहे, नास्तिक विचार असू शकतो तसा. जावेद अख्तर स्वतःला नास्तिक म्हणवतात, त्यामुळे त्यांनी तो सीन त्याच्यामध्ये टाकला असेल. पण पुढे त्या सगळ्या गुंडगिरी, युनियनबाजी, त्यामध्ये गोळ्या झाडल्या जातात, मारामारी होते आणि मग त्यातली एक गोळी अमिताभ बच्चनचा जो कुली हमालाचा जो बिल्ला आहे त्या बिल्ल्यावर येऊन आदळते आणि ती त्यामुळे अमिताभ बच्चनला लागत नाही, अमिताभ बच्चन वाचतो. इथपर्यंतही ठीक आहे, सिनेमा आहे. पण मग त्या बिल्ल्याचा क्रमांक 786, 786 असा आहे. 786च का आहे, दुसरा कुठला अंक का नाही? मग या नास्तिक जावेद अख्तरना 786 क्रमांकाचाच बिल्ला का सुचतो? मग त्यांची नास्तिकता ही तिथे थांबते का? मग तो 786चा बिल्ला आहे त्यांची नास्तिकता सुद्धा अडवतो का, गोळी अडवली तसं? हा प्रश्न समोर येतो. जंजीर हा सिनेमा आला. जंजीर या सिनेमामध्ये सुप्रसिद्ध नट ज्यांनी बराच काळ खलनायकाची भूमिका केली असे प्राण यांचं या सिनेमातलं नाव शेर खान असं आहे. हा शेर खान गुंडगिरी करतो, काळे धंदे करतो, तो एक जुगाराचा अड्डा चालवतो आणि मग जुगाराच्या अड्ड्यामध्ये तिथे असं सिनेमात दाखवलंय की एक जुगार खेळणारा पत्त्यांची अदलाबदल करतो आणि चिटिंग करतो, बेईमानी करतो. शेर खान त्याला पकडतो आणि आपल्या ताकदीच्या जोरावर त्याला मारतो आणि बाहेर काढतो आणि म्हणतो, शेर खान काला धंदा करता है लेकिन ईमानदारी से. अरे वा, काळा धंदा इमानदारी से. मुळामुळे काळा धंदाच ही बेईमानी आहे. पुढे मग शेर खान आणि अमिताभ बच्चन यांची मारामारी होते. अमिताभ बच्चनला शेर खान हा दोस्त म्हणून स्वीकारतो. अमिताभ बच्चन त्याला म्हणतो की सगळे तुझे काळे धंदे बंद कर तर दोस्ती करतो. आणि मग हा अमिताभ बच्चनवर फिदा झालेला असल्यामुळे काळे धंदे बंद करतो आणि एक जीप, गाड्या, मोटरगाड्या वगैरे दुरुस्त करण्याचं गॅरेज टाकतो. पुढे अमिताभ बच्चनच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाच्या वेळी शेर खान उभा राहतो. त्याच्यामध्ये एक मेहफिल पण दाखवलेली आहे शेर खानच्या वाढदिवसानिमित्त. आणि मग त्या मेहफिलीमध्ये जी कवाली म्हटले त्या कवालीमध्ये हा शेर खान म्हणतो, कहे तो आसमां से चांद तारे ले आओ, मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. हे सगळं ठीक आहे, पण जावेद अख्तरनी लिहिलेला या जंजीरमध्ये तो जो मेकॅनिक पूर्वीचा जुगाराचा अड्डा चालवणारा, त्याचं नाव शेर खानच का आहे? जीवाला जीव देणारा हा जो आहे आर्टिस्ट कॅरेक्टर, याचं नाव शेर खानच आहे का आहे? याच्यावरनं जावेद अख्तर कसा विचार करतात, या ठिकाणी त्यांना शेर खान नावाचाच एक व्यक्ती आठवतो, असं का? हा प्रश्न माझ्यासारख्याच्या तरी डोक्यात येतोच येतो. शोले हा सिनेमा आला. शोले या सिनेमात तर अनेक मजेशीर गोष्टी आहेत. त्यांच्या त्या गावामध्ये, ज्या गावामध्ये रामगडमध्ये हे सगळं घडतायत, त्या गावामध्ये वीज नाही, म्हणून तिथे त्या ठाकूरच्या घरी संध्याकाळी दिवे कंदील लावले जातात. तिथे पाण्याची टाकी मात्र आहे. त्या पाण्याच्या टाकीला पंप चालवावा लागतो, तिथे कुठनं वीज येते? आणि तिथे एक मशीद सुद्धा आहे. त्या मशिदीवरनं लाऊडस्पीकरवरनं आजान दिला जातो, ते कुठल्या विजेच्या आधारावर? असो, तो टेक्निकल मुद्दा आहे. पण त्याच्यामध्ये दाखवलंय ते काय दाखवलंय, दोन तीन गोष्टी दाखवलेल्या आहेत. एक, धर्मेंद्र हा हेमा मालिनीच्या प्रेमात पडतो आणि तिला तो विवाहासाठी राजी करण्याचा प्रयत्न करतो. मग तो प्रयत्न काय करतो? त्या गावातल्या एका पडक्या शंकराच्या देवळातल्या शंकराच्या मूर्तीच्या मागे उभा राहतो आणि तोंडाला तो एक भोंगा लावून हेमा मालिनीला वश करण्याचा प्रयत्न करतो, बालिके अमुक तमुक ह्याच्याशी लग्न कर वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे गावातलं मंदिर आहे ते पडक आहे. भगवान शंकराच्या मागे उभं राहून हे असले चाळे केलेले चालू शकतात. आणि मग त्या गावात एक मशीद पण आहे. ही मशीद अत्यंत चांगली रंगरंगोटी केलेली आहे. गावामध्ये मुस्लिम समाज राहत असल्याचं त्याच्यात दाखवलेलं नाही, पण तिथे तो इमाम आहे. ए के हंगल यांनी त्या इमामाची भूमिका ही वठवलेली आहे. इतना सन्नाटा क्यों है भाई, हे देखील काही वेळा काही कार्यक्रमांमध्ये थट्टेचं वाक्य झालेलं आहे. पण हा इमाम अत्यंत धार्मिक आहे. गब्बर सिंग या इमामाच्या मुलाला मारतो तरी तो इमाम कसा खंबीरपणे उभा राहतो. हा इमाम अंध आहे आणि नमाजाची वेळ झाली की हा इमाम मशिदीत निघून जातो आणि बाकीचे हिंदू नागरिक मात्र हे दोघे गब्बर सिंग आणि त्याचे डाकू हे जेव्हा गावावर हल्ला करतात तेव्हा भीतीपोटी पळत सुटतात. इमाम मात्र धैर्य दाखवतो त्याच्या मुलाचा मृत्यू झालेला असल्यानंतर सुद्धा. हा फरक का? बाकीचे गावकरी घाबरट आणि इमामाला मात्र धीर आहे. त्या इमामाला अंध दाखवून इमामाच्या भोवती एक प्रकारची सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं का? मंदिर पडकं, त्याच्या शंकराच्या मूर्तीच्या मागे उभं राहून धर्मेंद्र अशा प्रकारचे चाळे करतो ते चालतं. मंदिराचं मात्र पावित्र्य, तिकडनं आजान, इमाम तो नमाजाची वेळ झाली म्हणून निघून जातो. हा जो फरक दाखवलेला आहे हा माझ्यासारख्याला देखील खटकतो. हे जावेद अख्तर यांचे विचार कसे आहेत, ते कसा विचार करतात त्याचं हे द्योतक आहे. जावेद अख्तर हे स्वतःची ओळख निरीश्वरवादी नास्तिक असं करतात आणि मग स्वतःला म्हणतात की I am a cultural Muslim. मग नास्तिक माणूस एखाद्या धर्म कसा सांगतो आपला हा धर्म आहे म्हणून कल्चरल मुस्लिम? जो नास्तिक आहे तो नास्तिक आहे, मग त्यांनी आपला धर्म देखील सांगता कामा नये. नास्तिक हा मुस्लिम नसतो, हिंदू नसतो, जैन, बौद्ध, शीख नसतो, तो नास्तिक नास्तिकच असतो. पण हा नास्तिक व्यक्ती जावेद अख्तर हे आपली ओळख कल्चरल मुस्लिम असं देतात. म्हणजे नेमकं काय?
हे मात्र ते स्पष्ट करत आहे, I am a cultural Muslim. नास्तिक माणूस एखाद्या धर्माची ओळख ही कशी काय सांगू शकतो? बरं, हा कार्यक्रम जो रद्द केलेला आहे हा का रद्द केला असं विचारलेलं असताना त्या उर्दू अकॅडमीच्या ज्या सचिव आहेत, सेक्रेटरी नुसरत झैनूब, ह्या एकच वाक्य बोलतात, अनअवॉइडेबल सर्कमस्टन्सेस. पत्रकार जेव्हा खोदून विचारतात तेव्हा त्या पुन्हा सांगतात अनअवॉइडेबल सर्कमस्टन्सेस. एवढ्या एकाच वाक्यावर ते बोळवण करतात. हे अनअवॉइडेबल सर्कमस्टन्सेस कोणते आहेत हे मात्र ते सांगत नाहीत. बरं, या सगळ्या विषयावर हे जावेद अख्तर यांनी पुरोगामी म्हणून आपली एक प्रतिमा निर्माण केलेली आहे, पण या सगळ्या विषयावर पुरोगामी लोक मात्र गप्प बसलेले आहेत. पश्चिम बंगाल सरकारचा ते निषेध करत नाहीयेत. काँग्रेस हा पक्ष स्वतःला पुरोगामी सेक्युलरवादी म्हणतो, पण काँग्रेस पक्ष देखील गप्प बसलेला आहे. या विषयावर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली नाही. मग एखादी व्यक्ती जर धर्मावर आणि देवावर टीका करते या कारणास्तव त्याचा कार्यक्रम रद्द केला जातो, तर मग काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी देखील सनातन धर्म संपवला पाहिजे असं म्हटलंय. MK Stalin सनातन धर्माची खूप टीका करतात, खालच्या पातळीची टीका करतात. राहुल गांधींनी देखील हिंदूचं हे सगळ्यात खतरनाक आहे असं म्हटलेलं आहे. पण मग ही सगळी मंडळी ज्या UPA मध्ये आहेत त्याच UPA मध्ये ममता दिदी देखील आहेत. मग इस्लामची टीका करणारा हा देवाची टीका करतो म्हणून त्याचा कार्यक्रम रद्द करण्याची मागणी मान्य केली जाते, पण सनातन धर्माची आणि हिंदूची टीका करणाऱ्यांना मात्र पश्चिम बंगालमध्ये प्रवेश आहे आणि त्यांच्यासोबत महागठबंधनमध्ये या ममता दिदी देखील सामील आहेत. त्यामुळे हे पुरोगामी वगैरे सगळं म्हणत असताना कुठल्याही पुरोगाम्यांनी या रद्द करण्याच्या कृतीचा निषेध केलेला नाही. त्यामुळे हे जे सगळं पुरोगामी वगैरे जो मुखवटा जावेद अख्तर का घालतात हा मुखवटाच आहे, त्यांचा असली चेहरा वेगळा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझे हे मतं जर आपल्याला पटली असतील तर लाईक करा. या विषयावर आपलं काय मत आहे हे मत यूट्यूबच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.